करायला गेले एक अन झालं भलतंच अशी काहीशी अवस्था शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांची झाली आणि अवघा महाराष्ट्र पेटून उठला. महाडच्या चवदार तळ्यावर manusmruti चं दहन करतेवेळी आव्हाडांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला आणि मग त्यांच्या विरोधात राज्यभर निदर्शनं झाली. मात्र मंत्री छगन भुजबळांनी त्यांची पाठराखण केली आणि महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. भुजबळांनी आव्हाडांची पाठराखण का केली? त्यांची राजकीय दिशा भरकटली तर नाही ना? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. जितेंद्र आव्हाडांकडून घडलेल्या कृत्याची मंत्री छगन भुजबळांकडून पाठराखण करण्यात आली. भुजबळांनी नुकताच manusmruti चा समावेश शालेय अभ्यासक्रमात करू नये अशी भूमिका घेतली आहे. मात्र यावर भाष्य करताना भाजप नेते निलेश राणेंनी भुजबळांच्या समर्थकांना दुखावलं, शिवाय आव्हाडांची पाठराखण करणं देखील महायुतीतील नेत्यांना पटलेलं नाही. त्यामुळे भुजबळ राजकीय वाट चुकले काय असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. मंत्रिमंडळातील एका ज्येष्ठ मंत्र्याला आपलं व्यक्तिगत आणि राजकीय मत मांडण्याचा अधिकार असतो, त्याविषयी सगळे सहमत किंवा असहमत असण्याचे कारण नाही. भुजबळ अनेकदा आपलं परखड मत व्यक्त करत असतात. नेहमीप्रमाणे भुजबळांनी manusmruti चा समावेश शालेय अभ्यासक्रमात करू नये अशी भूमिका घेतली. या संदर्भात कोणत्याही प्रश्नांवर रोखठोक प्रतिक्रिया देण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या भाजप नेते निलेश राणेंनी भुजबळांच्या विधानांवर थेट भाष्य केलं. भुजबळ हे नेहमीच भारतीय जनता पक्षाला डिवचतात, त्यांच्या वयाचा आदर राखतो, मात्र त्यांना आवरलं पाहिजे असं विधान राणेंनी केलं. राणेंनी भाष्य करून भुजबळांना कैचीत पकडलं खरं, पण आता आपल्याच पक्षाची युती असलेल्या या नेत्यानं भुजबळांविरोधात असं विधान करावं का, हा राजकीय वादाचा विषय होऊ शकतो. मात्र राणे यांचं विधान निश्चितच त्यांची आणि भाजपची राजकीय भूमिका मांडणारी आहे. राणे यांनी ही राजकीय विचारसरणी व्यक्त करतानाच भुजबळांच्या समर्थकांना दुखावलं असेल असं म्हणता येईल. आता यात भर म्हणून भुजबळांनी बाबासाहेबांचा फोटो फाडणाऱ्या आव्हाडांची पाठराखण केली आणि राजकीय वादाला पुन्हा एकदा खतपाणी घातलं. इकडे भुजबळ आणि राणे या दोघांच्याही वक्तव्यावरून गेल्या काही दिवसांतील महाराष्ट्रातील राजकीय आंदोलनं आणि भूमिका याकडे मागं वळून पाहायला हवं. ओबीसींचं आरक्षण जसं आहे तसंच टिकलं पाहिजे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, मागासवर्गीय आणि ओबीसी यांचं आरक्षण टिकण्यासाठी इम्पेरिकल डाटा महत्त्वाचा असतो, तो डाटा सर्वोच्च न्यायालयात सादर करावा अशी सगळ्यांची मागणी होती. मात्र या मागणीला भाजपचा स्पष्ट विरोध होता असे अनेक विषय आहेत. एकूणच काय तर वैचारिक आणि राजकीय भूमिकांचा आढावा घेतला असता भुजबळ आज ज्या आघाडीत किंवा पक्षात आहेत तेथे त्यांचा राजकीय कोंडमारा होण्याची शक्यताच अधिक आहे. अशा स्थितीत भुजबळ आपली वैचारिक भूमिका महायुतीत राहून किती मुक्तपणे मांडू शकतील?
त्याला प्रतिसाद किती मिळेल असे अनेक प्रश्न निर्माण होतात. कारण शिवसेना सोडण्यासाठी मंडल आयोगाच्या निमित्तानं अशीच काहीशी स्थिती भुजबळांपुढे निर्माण झाली होती. भुजबळ यांच्या राजकीय वाटचालीत ते पुन्हा त्याच वळणावर येऊन पोचले की काय? भुजबळ खरंच राजकीय वाट चुकलेत का? याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.